नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, students helpline center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप टेन engineering कॉलेज बद्दल. पाहिला असता टॉप टेनचा ज्यावेळेस आपण विचार करतो, कारण प्रत्येक विद्यार्थी आणि पालकाचं एम एच टी सीईटी मध्ये गुड मार्क्स असतील अथवा जेईई मध्ये गुड मार्क्स असतील, तर या मार्क्स अनुसार विद्यार्थी पालक आपल्याला कोणत्या टॉप कॉलेज मिळू शकतात याबद्दल नेहमी चर्चा करत असतात आणि या टॉप कॉलेजमध्ये कुठली टॉप ब्रांच आपल्याला मिळू शकते याबद्दल सुद्धा चर्चा करत असतात. एकंदरीत या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना टॉप टेन कॉलेजेस सोबत टॉप ब्रांचेसचे या ठिकाणी काय कट ऑफ असणार आहेत, कॉलेजचे फी स्ट्रक्चर काय असणार आहेत, कॉलेज कधी स्थापन झालाय याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन मी देणार आहे, जेणेकरून विद्यार्थी पालक आपल्या मार्क्स अनुसार टॉप टेनची या ठिकाणी निवड करू शकतील. महत्वाची गोष्ट आहे, यामध्ये जेही अनालिसिस आहे टॉप टेन बद्दल हे माझं इंडिव्हिज्युअल अनालिसिस आहे. यामध्ये प्रत्येक काउन्सिलर अथवा एखाद्या सल्लागार व्यक्तीचं डिफरंट असू शकतं. ठीक आहे, तर त्या अकॉर्डिंग टॉप टेन ज्यावेळेस आपण या ठिकाणी कन्सेप्ट विचार करतो तर या कन्सेप्टला आपण टॉप टेन कधी या ठिकाणी म्हणायचं, तर एखादी संस्था सातत्यपूर्वक दरवर्षी या ठिकाणी चांगले रिझल्ट, चांगला अकॅडमिक किंवा चांगला प्लेसमेंट ज्यावेळेस आपण प्रोव्हाइड करू शकते तर या संस्थेला आपण टॉप टेन मध्ये स्थान देत असतो. ना की कॉलेजचं खूप मोठं भव्य दिव्य इन्फ्रास्ट्रक्चर आहे अथवा कॉलेजची खूप जास्त हाय फीस आहे म्हणून आपण या कॉलेजेसला कधी टॉप टेन दर्जा देत नाहीये. त्यासाठी मी स्वतः काही इंडिव्हिज्युअल बेसिक पॅरामीटर या ठिकाणी घेतले, त्या पॅरामीटर अकॉर्डिंग मी तुम्हाला वन बाय वन या ठिकाणी डिस्कस करेन. यामध्ये आणखी बरेच काही पॅरामीटर्स असू शकतात, पण मला जे या ठिकाणी योग्य वाटले की जे स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट आहे ते मी घेतले आहेत. तर सर्वात पहिला पॅरामीटर आहे तो आपला इंडस्ट्रियल कनेक्शन. जर कॉलेजचे चांगले इंडस्ट्रियल कनेक्शन असतील तर त्या कॉलेजला प्लेसमेंट या ठिकाणी येत असते. प्लेसमेंट जर या ठिकाणी चांगली येत असेल तर इंटर्नशिप सुद्धा विद्यार्थ्याची एखाद्या चांगल्या कंपनीत होत असते. याच्यासाठी तुम्हाला इंडस्ट्री व्हिजिट आणि या सर्वाचा बेस आहे इंडस्ट्री व्हिजिट, की जर तुमचे व्यवस्थित इंडस्ट्री कनेक्शन असतील तर तुम्हाला या बाकीच्या सर्व गोष्टी या ठिकाणी बाय डिफॉल्ट या ठिकाणी मिळत असतात. त्याच अकॉर्डिंग आपला जो काही प्रोजेक्ट असणार आहे स्टुडंट्सला दिला जाणार हा सुद्धा त्या अकॉर्डिंग या ठिकाणी फोर्थ इयरचा खूप चांगला प्रोजेक्ट आपल्याला मिळत असतो. माझ्या लिस्टमध्ये मी सर्वात पहिलं स्थान ठेवतो की प्लेसमेंट, बरोबर आहे, कारण जर आपला विद्यार्थी आपण एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन देत असू, विद्यार्थ्याला देत असेल आपण, तर सगळ्या विद्यार्थी पालकाचं एकच स्वप्न असतं की माझा मुलगा किंवा मुलगी चार वर्षानंतर ज्यावेळेस कॉलेजमधून बाहेर पडेल तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये एखाद्या कंपनीचा चांगला डिसेंट जॉब असायला पाहिजे.
तर त्यामुळे सर्वात महत्वाचा फर्स्ट पॅरामीटर मी या गोष्टीला कन्सिडर करत असतो. नेक्स्ट आहे करिअर सर्व्हिसेस. आता करिअर सर्व्हिसेस म्हणजे काय, विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की याच्यात करिअर सर्व्हिसेस का पार्ट. जर आपल्या कॉलेजमध्ये करिअर सर्व्हिसेसचा पार्ट आपण विचार केला त्यामध्ये बरेच असे कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये महाराष्ट्रातली जी काही एमपीएससी एक्झाम आहे, युपीएससी एक्झाम आहे, याची दर सॅटर्डे संडेला सुद्धा एक्स्ट्रा क्लास होत असते. बरेच असे कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये जर्मन, जापनीज लँग्वेजची सुद्धा या ठिकाणी सॅटर्डे संडेला या ठिकाणी एक्स्ट्रा क्लास होत असतात. तर त्यामुळं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे की आपण कॉलेज निवडताना अशाही काही गोष्टी या ठिकाणी मिळत असतील तर ते आपण निवडू शकतो. आणि या सर्वाला या ठिकाणी व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी फॅकल्टी वर्ग, कारण जर आपल्याला फॅकल्टी वर्ग हा जर चांगला असेल तरच आपलं त्या ठिकाणी करिअर घडतं. फॅकल्टी वर्ग जर या ठिकाणी चांगला नसेल तर आपलं करिअर थोडंसं घडतं, पण एक जे ऍक्च्युअल दिशा मिळायला पाहिजे ती मिळत नाही. जसं एक्झाम्पलसाठी आपण ज्यावेळेस अकरावी बारावीला कोचिंग सेंटर बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केले असेल, त्यामध्ये पाहिलं असता आपल्याला डिफरंट डिफरंट कोचिंग सेंटर्स होते आणि कुठला तरी फॅकल्टी विद्यार्थ्यांना टू बी ऑनेस्ट सांगायचं कमेंटमध्ये की आपल्याला तीन ते चार महिन्याच्या वरती तो त्या ठिकाणी सस्टेन राहिला. हे प्रॉब्लेममुळे बऱ्याच विद्यार्थ्याला board exam, J E E exam, C E T exam मध्ये खूप प्रॉब्लेम आले. आपण कोचिंग जॉईन करताना फॅकल्टी तो पाहून जॉईन करतो, पण तो शेवटपर्यंत राहतच नाही. त्यामुळं आपण ज्याही वेळेस एखाद्या कॉलेजची निवड करतो की त्या ठिकाणी फॅकल्टी वर्ग कसा आहे, त्यांचं क्वालिफिकेशन कसं आहे हे पाहून जर जॉईन केलं तर एक आपल्याला ऍडव्हान्टेज जास्त मिळतं. engineering मध्ये बहुधा अशा गोष्टी खूप कमी प्रमाणात होतात, त्यामुळे फॅकल्टी वर्ग हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. नेक्स्ट या ठिकाणी आपण पाहू शकतो व्हायब्रंट कॅम्पस. आता व्हायब्रंट कॅम्पस कशाला, महत्वाची गोष्ट आहे की कॅम्पस ज्यावेळेस आपण निवड करतो, या निवड करत असलेल्या कॅम्पसमध्ये basically library, laboratory, digital lab आणि कॉलेजचे जे play ground, extra curriculum activity किंवा आपल्याला जे काही कॉलेज लेवल कॉम्पिटिशन होतं, इंटर कॉलेज कॉम्पिटिशन होतं की वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्यामध्ये पेपर प्रेझेंटेशन असेल, प्रोजेक्ट असतील किंवा आणखी टेक्निकल काही या ठिकाणी कॅम्पसेस असतात. या गोष्टी आपल्या कॉलेजमधून किती बाहेर प्रोव्हाइड, म्हणजे कॉलेजमध्ये किती येतात आणि कॉलेजमधले किती विद्यार्थी बाहेर या ठिकाणी या गोष्टीसाठी जातात, तर या सर्व गोष्टी आपल्याला व्हायब्रंट कॅम्पस लाईफमध्ये या ठिकाणी मिळत असते. हे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण जे काही कॉम्पिटिशन असतात त्यामध्ये प्राइजेस सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत असतात, चांगले सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी मिळत असतात. याचा फायदा आपल्याला ज्यावेळेस आपली कॅम्पस प्लेसमेंटला कंपनी येते त्यासाठी या गोष्टीचा फायदा होत असतो. नेक्स्ट आहे मेंटॉर अँड सपोर्ट. आता मेंटॉर अँड सपोर्ट हा का इम्पॉर्टंट आहे, कारण एखाद्या कॉलेजमध्ये एक चांगले मेंटॉर असतील, चांगल्या कनेक्शन्स या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या जर ट्विनिंग असेल तर आपल्याला आपल्या अकॅडमिकमध्ये, आपल्या प्लेसमेंटसाठी, आपल्या प्रोजेक्टसाठी किंवा अदर काही ऍक्टिव्हिटीज असतील तर त्यासाठी या मेंटरशिपचा आपल्याला खूप जास्त बेनिफिट होत असतो. सर्वात जास्त बेनिफिट गाईडलाईन खूप महत्वाची, सब्जेक्ट नॉलेज बद्दल माहिती देण्यासाठी सुद्धा या मेंटरशिपचा खूप महत्वाचा रोल आपण या ठिकाणी प्ले करतो. नेक्स्ट आहे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिसोर्सेस. आता हा जो पॉइंट आहे मी खूप लास्टला ठेवलाय, त्याचं रिझन आहे कारण बरेच विद्यार्थी पालक कॉलेजची भव्य दिव्य किती आहे हे भव्य दिव्य कॉलेज पाहून या ठिकाणी ऍडमिशन घेतात. पण माझ्या इकडे जे विद्यार्थी पेड काउन्सिलिंगला जॉईन होतात किंवा आम्ही ज्या सर्व्हिसेस मध्ये विद्यार्थ्यांना घेतो यासाठी हा जो पॉईंट आहे मी यांच्यासाठी शेवटला ठेवतो आणि आपल्या ह्याच्यामध्ये पहिला पॉईंट आपण प्लेसमेंटला ठेवतो. रिझन काय, कारण कॉलेजच्या बिल्डिंग मध्ये आपल्याला किती मोठी आहे याचा आपल्याला कुठंच फायदा होणार नाही, पण त्या कॉलेजमध्ये काय क्वालिटी एज्युकेशन आहे किंवा त्या कॉलेजला किती कंपन्या प्लेसमेंटला व्हिजिट करतात यावरती आपण या गोष्टी मॅटर करतो. आता थोडक्यात सांगायचं म्हणलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे एखाद्या कॉलेजला व्यवस्थित बिल्डिंग असाव्या, व्यवस्थित क्लासरूम असाव्या, लायब्ररी, लॅबोरेटरी, जे काही बेसिक नीडेड गोष्टी आहेत त्या असाव्या. कॉलेजच्या सभोवतीला basic need like that hospital, बऱ्याच काही आपल्या मॉल वगैरे असणं गरजेचं असतं. का? कारण बेसिक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी जाऊन परचेस करता येईल किंवा आपल्याला सुविधेचा बेनिफिट घेता येईल. रिसोर्सेस मध्ये या गोष्टी तुमच्या इन्क्लूड होतात. आणि महत्वाची गोष्ट आहे, आपण जेही कॉलेजचं कॅम्पस या ठिकाणी निवड करतो त्या निवड केलेल्या कॅम्पसपासून आपल्याला आपलं नेटिव्ह प्लेस पासनं कॉलेजला जाण्यासाठी व्यवस्थित ट्रान्सपोर्टेशन असणं गरजेचं आहे. त्यामध्ये रेल्वे असतील, बस असेल, अदर कनेक्टिव्हिटी ते असणं खूप जास्त इम्पॉर्टंट. तर एवढे पॅरामीटर जे कॉलेज व्यवस्थित फुलफिल करतात अशाच कॉलेजला आपण टॉप टेन मध्ये कन्सिडर करतो. खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये काही डाऊट्स असतील तर कमेंट्स मध्ये विचारा आणि आपल्याला काही या ठिकाणी व्हिडिओ बद्दल काही अडचण असेल तर आपण कमेंट्स मध्ये या ठिकाणी मेन्शन करू शकतात. महत्वाची गोष्ट आहे, जे विद्यार्थी मेडिकल काउन्सिलिंगसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आपलं स्टुडंट हेल्पलाईन सेंटर मेडिकलचं डिफरंट चॅनल आपण या ठिकाणी ओपन केलंय, तेही आपण पाहू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना आपले अपडेट्स पाहिजे आहेत, ऍडमिशन रिलेटेड अपडेट पाहिजेत, तर यासाठी जेही तुम्हाला दिसत आहेत या ठिकाणी क्यू आर सोबत याच्या प्रत्येक क्यू आरच्या लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिल्या आहेत, त्या अकॉर्डिंग आपण त्या जॉईन करू शकता. सर्वात महत्वाचा पॉइंट की टॉप टेन महाराष्ट्रातील कॉलेज कोणते, तर टॉप टेन कॉलेजची मी लिस्ट दिली आहे. या लिस्ट नंतर आपल्या बुकमध्ये ज्याही प्रकारे स्ट्रक्चर आहे त्या पूर्ण स्ट्रक्चरची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्यात टॉपचं किंवा महाराष्ट्रातलं पहिलं कॉलेज जर म्हणलात तर सीओईपी कॉलेज, V J T I college, I C T college, S P college, S P I T, P I C T, Walchand, V I T, D J Sanghvi आणि वालचंद अनएडेड ऑटोनॉमस कॉलेज. हे एवढे कॉलेज माझ्या लिस्टमध्ये टॉप टेन मध्ये मी कन्सिडर करत असतो. आणि यामध्ये या सर्व कॉलेजचा बेसिक इन्फॉर्मेशन, महत्वाची अजून गोष्ट आहे, ज्याही विद्यार्थ्याला आपल्याकडे पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे तर या आपण सर्व्हिसेस विद्यार्थ्याला प्रोव्हाइड प्रोव्हाइड करतो. शेवटच्या डे पर्यंत पूर्ण आमचा सपोर्ट असतो. ऍज वेल एज काही ठिकाणी गरज पडली तर त्या गोष्टी आम्ही स्वतः तुम्हाला करून देत असतो. यामध्ये जे तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देत असताना म्हटलं होतं की तुम्हाला ऑल इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, ते अशा प्रकारे की हे आपल्या बुक मधलं पेज आहे की जे विद्यार्थी बुक बाय करणार आहेत त्यांच्यासाठी पण एक डिटेल अनालिसिस मिळून जाईल. यामध्ये यामध्ये पाहू शकता कॉलेज कोड, कॉलेज कधी स्थापन झालं आहे, कॉलेजचा टोटल इंटेक काय आहे, कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय असणार आहे, कॉलेज कुठल्या युनिव्हर्सिटी अंतर्गत येतं याबद्दल माहिती दिली आहे. कॉलेजचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, मेल, त्या वेबसाईट त्या पण मेन्शन केल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, कॉलेजला हॉस्टेल फॅसिलिटी आहे किंवा नाही याबद्दल सुद्धा डिटेल अनालिसिस देण्यात आलं आहे. महत्वाची गोष्ट आहे, ऑल ब्रांचेस कॉलेजमध्ये किती आहेत, त्या ब्रांचेस कधी स्थापन झाल्या आहेत, सोबतच या ब्रांचेसचे टोटल इंटेक किती आहेत आणि महत्वाची या कॉलेजेसच्या ब्रांचेसमध्ये आपल्याला जेही या ठिकाणी कोड आहेत ते सुद्धा आपण बायफर्गेशन करून दिले आहेत. यामध्ये पाहू शकतात काही ब्रांचेस एकोणीसशेच्या काळातले आहेत, पण सीओईपी मध्ये दोन हजार तेवीस ला रोबोटिक्स अँड आर्टिफिशियल इंटेलिजन्स आली. म्हणजे एवढं लेटेस्ट जे काही अपडेट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये आम्ही मेन्शन केलं आहे. सोबतच सीईटी वरून काय कट ऑफ जाऊ शकतो, ए I Q मधून काय कट ऑफ जाऊ शकतो आणि त्यातल्या त्यात कॅटेगरी वाईज या ठिकाणी काय कट ऑफ जाऊ शकतो याबद्दल सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन देण्यात आलं आहे. ब्रांच वाईज, कॅटेगरी वाईज सीओईपीचं पाहू शकतात आपण. सीओईपी कॉलेजला सर्वात लास्ट कॅन्डिडेट नव्याण्णव पॉईंट शहाण्णवचा या ठिकाणी विदिन कॅप राऊंडचा लागला आहे. स्पॉट राऊंडचे कट ऑफ आपण दिले नाहीयेत टू बी ऑनेस्ट. तर शेवटचा कॅन्डिडेट सीए साठी नव्याण्णव पॉईंट शहाण्णवचा या ठिकाणी प्लेस झाला आहे. तसंच अदर ब्रांचेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन अशा प्रकारे प्रोव्हाइड केल्या आहे. तर जसं की आपण सीओईपी कॉलेज झालं, महत्वाची गोष्ट आहे ज्या बुकची मी तुम्हाला कॉपी दाखवली त्या बुक या प्रकारे तुमची असणार आहे आणि यामध्ये सर्व जे काही कॉन्टेंट आहेत किंवा काय आपण प्रोव्हाइड केले हे सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिलं आहे. जे कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहेत तर आपण व्हॉट्सअपला हाय मेसेज सेंड करा, बुकची किंमत विचारून आपल्याला पॉसिबल असेल तर आपण बाय करू शकता. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट बुक आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जरी आमची काउन्सिलिंग घेणं पॉसिबल नसेल तर या बुकच्या आधारे सुद्धा तो best of best college selection करू शकतो.
ठीक आहे. नेक्स्ट आहे आपलं VJTI college. Same as rate data तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. एक डिफरन्स आहे की व्हीजेटीआय कॉलेजचा जर आपण फी स्ट्रक्चरचा विचार केला तर महाराष्ट्रातील सर्वात हायेस्ट फीस असलेलं गव्हर्नमेंट ऑटोनॉमस, म्हणजे ज्याला गव्हर्नमेंटचा दर्जा आहे किंवा एडेड आहे त्याच्यामधला हायेस्ट फीस असलेलं व्हीजेटीआय कॉलेज आपल्याला दिसून येईल. Same as all cut off वगैरे तुम्हाला दिले, ऑल ब्रांचेस आपण चेक करू शकता. नेक्स्ट आयसीटी या कॉलेजबद्दल सांगायचं झालं तर हे कॉलेज ना I T sector related ना टेक्निकल आहे. याच्यामध्ये टोटली केमिकल रिलेटेड ब्रांचेस आहेत. विद्यार्थी, खूप महत्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये की सर्वांचा फ्लो आज कॉम्प्युटरकडे आहे, पण काही असे कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजच्या या ब्रांचेसचे कट ऑफ सुद्धा आपण पाहिला, केमिकल आहे, डफ टेक्नॉलॉजी आहे, फायबर आहे, तर या ब्रांचेसचे सुद्धा आपण कट ऑफ पाहिला तर किती हायर दिसून येतात. विद्यार्थ्यांना सध्या कौल या ब्रांचेस कडे कमी झाला, पण लक्षात घ्या या कॉलेजचे N I R F ranking near about ninety six आहे की जे की I I T आणि एन I T ला कम्पीट करणारे रँकिंग म्हणू शकतो आपण. तर असेही कॉलेज विद्यार्थी गुणवत्ता असून मिस करतात. तर लक्षात घ्या, फक्त कॉम्प्युटर एक कॉम्प्युटर करू नका, आवडी अनुसार ब्रांचची निवड करणं खूप जास्त महत्वाचं आहे. त्यानंतर आपलं एसपीआयटी कॉलेज ते आपण पाहू शकता. यामध्ये S P college, S P I T technique I T related आहे, एसपी कॉलेज आपलं totally civil electrical mechanical branch साठी असणार आहे. त्यानंतर पीआयसीटी कॉलेज पाहू शकतात आपण, कट ऑफ पूर्ण दिलेले आहे, डिटेल्स पण दिलेले आहेत. पीआयसीटी मध्ये सांगायचं झालं तर दोन हजार तेवीस ला artificial intelligence and data science he Naveen branch आली आहे. सोबतच दोन हजार तेवीस ला electronics computer engineering, electronics and computing engineering सुद्धा ब्रांच या ठिकाणी आली आहे. नेक्स्ट आपलं वालचंद सांगली कॉलेज, यामध्ये आपण हे ऑलरेडी जुनं कॉलेज आहे, नवीन काही यामध्ये आपलं नाहीये, पण या ठिकाणी वालचंद सांगलीचं लास्ट इयरला अनएडेड एक कॉलेज या ठिकाणी स्थापन झालं आहे, ते बद्दल सुद्धा इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्याच्या इन बिटवीन म्हणजे जे वालचंद सांगलीच्या नंतर जे व्हीआयटी कॉलेज होतं, यामध्ये एक विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होतं की मी वालचंद सांगली गव्हर्नमेंट ऑटोनॉमस किंवा गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमसला प्राधान्य देऊ की व्हीआयटी ला देऊ. लक्षात घ्या, जर प्लेसमेंटचा विचार केला तर व्हीआयटी is best. जर या ठिकाणी आपण एक गव्हर्नमेंट ऑटोनॉमस किंवा गव्हर्नमेंट कॉलेजचा दर्जा मिळावा असा जर विचार करत असाल तर वालचंद कॉलेजकडे आपण जाऊ शकता. नेक्स्ट आहे आपलं डीजे सांगली, जे मुंबईचं कॉलेज आहे आणि आपल्या लिस्ट मधलं शेवटचं वालचंद सांगली कॉलेज. लक्षात घ्या, या लास्ट इयर मध्ये आपण या ठिकाणी पीसीसीबी ला या ठिकाणी स्थान दिलं होतं, पण कॉलेजच्या प्लेसमेंट अजून काही आल्या नाहीयेत. कॉलेजचं लास्ट इयर पहिलंच वर्ष होतं, तरी पण जर आपण कट ऑफ पाहिले तरी कुठेतरी खूप जास्त मोठे या ठिकाणी डिफरन्स दिसून येत आहे. त्यामुळे आपण अनएडेड या कॉलेजचा कोड जरी वालचंद सांगली सारखा असेल सिक्स झिरो झिरो सेव्हन, पण या ठिकाणी यू हा मेन्शन केलेला हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काउन्सिलिंग मध्ये अशाच लहान लहान गोष्टी खूप मॅटर करतात की जे आपल्या हातात एखादं चांगलं कॉलेज सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळं विद्यार्थ्यांना आम्ही ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोव्हाइड करतो, जस्ट लिस्ट प्रोव्हाइड नाही, तुमच्याकडे पर्सनल सपोर्ट सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे.
या लिस्ट अकॉर्डिंग आपण टॉप टेन ची निवड करू शकतात आणि यामध्ये ऍडमिशन मिळवू शकतात. आणि महत्वाची गोष्ट आहे, जसं आजच्या व्हिडिओमध्ये टॉप टेन महाराष्ट्रातली माहिती दिली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये top ten Pune, top ten Mumbai university या सगळ्या आपण गोष्टी वन बाय वन या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. Thank you for watching Students Helpline Center channel.